नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज खूपच महत्त्वाचा दिवस पण आहे स्वामींसाठी. आज स्वामींचा प्रकट दिन आहे. तर त्यावर कृपादृष्टी, स्वामींच्या आपल्यावर कृपादृष्टी आहे, तर त्यांच्या आशीर्वादाने सगळं काही चाललेलं आहे असं आपण मानूया. मानूया म्हणण्यापेक्षा खरंच त्यांच्या आशीर्वादाने सगळं चाललेलं आहे. आणि हे प्रकट दिना दिवशीच हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला म्हणजे मी काल दिवसात काय काय स्टिच केलं ते दाखवणार आहे. त्याच्यातील दोन जे ब्लाऊज आहेत ते अगोदर स्टिच केलेले आहेत आणि दुसरे दोन आहेत ते काल मी स्टिच केलेले आहेत, तर ते तुम्हाला दाखवते. तर बघा, ही साडी मी गुढीला लावलेली होती, फॉल वगैरे करून ठेवलेली होती, पण मी नेसली नव्हती. तर ही साडी मी गुढीला लावलेली आणि याच्यावरचा ब्लाऊज तुम्हाला दाखवते. तर छान असा मी याच्यावरचा ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा बघा, पुढच्या साईडनं प्रिन्स कट ब्लाऊज आहे, पाठीमागे प्लेन गोल गळा शिवलेला आहे आणि इथं बघा डबल फ्रिलची बाही केलेली आहे. हे बघा, हे बघा, घातल्यानंतरचा पण छोटासा मी व्हिडिओ. आणि याला आतनं अस्तरची बाहीसुद्धा मी लावलेली आहे. बघा बघा, अस्तरची बाही, ही मोठी फ्रिलची बाही आणि ही दुसरी, असं या पद्धतीने बघा, असं डबल लेअरवाली अम्ब्रेला स्लीव्ज इथं मी शिवलेली आहे. तर छान असा ब्लाऊजला लुकसुद्धा आलेला आहे. बघा, या पद्धतीने खूप छान ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला घातल्यानंतरचा सुद्धा व्हिडिओ दाखवते. बघा, खूप छान साडीला लुक या ब्लाऊजमुळे आलेला आहे.
तर इथं बघा, घातलेला आहे मी साडी ब्लाऊज हा. बघा किती छान लुक आलेला आहे. डबल लेअर खूप छान दिसतंय. बघा इथं अगदी मस्त आणि ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन आहे. सध्या या ड्रेसला, कुर्ती, टॉप प्रत्येक ह्याला अशी बाही असते. बघा, मुलींमध्ये सुद्धा, कॉलेज मुलींमध्ये सुद्धा या बाहीची खूप क्रेज आहे.
तर आता दुसरी साडी, ही साडी तुम्हाला मी अगोदर पण दाखवलेली. तर ही साडी घेतली त्यावेळेस प्लेन होती एकदम. तर याला मी अशी ही लेस आणून जोडलेली आहे. 120 रुपयाची पूर्ण साडीला आणि ब्लाऊजला पुरेल इतकी लेस आलेली होती. 7 मीटर लेस आलेली होती. 120 रुपयाचा बंडलच होता. तर ह्या लेस लावल्यामुळे साडीला छान लुक आलेला आहे. आणि त्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो बघा, पुढच्या साईडनं प्रिन्स कट ब्लाऊज आहे, पाठीमागच्या साईडनं प्लेन गोल गळा आणि क्रॉस कलरचा मी याला पायपिंग केलेलं आहे. छान असं पायपिंगसुद्धा केलेलं आहे. आणि बाही जी आहे ती फिश कट बाही केलेली आहे. बघा, घातल्यानंतर खूप छान असा लुक येतो. बघा, इथं फिश कट बाही इथं केलेली आहे.
आणि या ब्लाऊजचा सुद्धा घातल्यानंतरचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे.
तर बघा, हे घातल्यानंतर अशी बाही दिसते, फिश कट स्लीव्ज. तर छान असं खूप छान लुक येतो बघा. तर तुम्हाला बघायला मिळेल घातल्यानंतर ब्लाऊजची डिझाईन कशी दिसते, याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला होता.
तर हे दोन ब्लाऊज जे आहेत ते कस्टमरचे ब्लाऊज आहेत, तर ते मी काल स्टिच केलेले. तर बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, कटोरी ब्लाऊज आहे, दोन्ही एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत आणि कटोरी ब्लाऊज आहेत. हे बघा, कटोरी ब्लाऊज आहेत आणि पाठीमागच्या साईडनं प्लेन गोल गळा, म्हणजे कुठल्याही साडीवरती मॅचिंग असं कस्टमरने शिवलेले आहेत त्या पद्धतीने. हा बाही आहे, 4 इंचाची बाही आहे. बघा पायपिंग वगैरे छान असं मी वेगळ्या कलरचा पायपिंग लावलेला आहे. बघा मस्त असं दिसत आहे. तर हा एक ब्लाऊज आहे तो आणि हा एक ब्लाऊज, म्हणजे दोन्ही एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत. तर हा सुद्धा कटोरी ब्लाऊजच आहे. आणि आम्ही मीडियम साईज, मीडियम म्हणजे जास्त लोकवस्ती पण नाही आणि जास्त कमी पण नाही, तर मीडियम भागामध्ये आम्ही राहतो. तर तिथे कटोरी ब्लाऊजच जास्त चालतात. जास्तीत जास्त महिला म्हणजे 90% महिला कटोरी ब्लाऊजच वापरतात. बाकीच्या 10% महिला प्रिन्स कट आणि बाकीचे इतर जास्त ना 1 टक्स 4 टक्स तर ते वापरतात. 90% महिला ज्या आहेत त्या कटोरी ब्लाऊज वापरतात. तर हा सुद्धा ब्लाऊज कटोरी ब्लाऊजच आहे बघा, छान असं याला सुद्धा मी पायपिंग वेगळ्या कलरचं केलेलं आहे, म्हणजे प्लेन कपड्याचं एकाच कलरच्या. हा बाही सेम टू सेम शिवलेले आहेत हे दोन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर आता तुम्हाला ड्रेस दाखवते. तर मटेरियलचा ड्रेस स्टिच केलेला आहे, पूर्ण तयार झालेला आहे बघा. तर ही पॅन्ट आहे.
तर बघा, ही अशी पॅन्ट शिवलेली आहे, सलवार छान अशा एकसारख्या प्लेट्स घेतलेल्या आहेत. तर पॅन्टचं कापड असं आलेलं होतं. तर पॅन्ट अगदी आरामात व्यवस्थित पूर्ण कापड पुरलं पॅन्टला. तर छान अशी मग पॅन्ट शिवून तयार केलेली आहे. तर इथं आता तुम्हाला टॉपसुद्धा दाखवणार आहे मी. मस्त असा टॉपसुद्धा शिवून तयार झालेला आहे. तर पूर्ण पॅन्ट बघा, आता लांबून कॅमेरा दाखवते. तर गरम तर खूप होतंय आमच्या इकडं, पण आता खूपच गरमी वाढलेली आहे.
तर हा टॉप शिवलेला आहे, त्याच्यावरती टॉप किंवा कुर्ती म्हटलं तरी चालेल. तर अस्तर लावून शिवलेला आहे.
अशी बाही केलेली आहे, फ्रिलची बाही केलेली आहे बघा, आणि कोपऱ्यापर्यंतची बाही आहे. हे बघा, पाठीमागच्या साईडनं म्हणजे पुढच्या साईडनं बघा, पहिल्यांदा प्लेन गोल गळा आहे, पाठीमागच्या साईडनं सुद्धा गळा आहे. आणि लटकन बघा, हे बघा, अशी लटकन शिवलेली आहे छान अशी. ओके, तर कसं वाटले ब्लाऊजच्या डिझाईन, ड्रेस, तर ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि सुचिता फॅशन आटपाडी हा जो माझा दुसरा चॅनल आहे त्याच्यावरती मी स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ अपलोड करत असते, तर त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारे व्हिडिओ मी त्यावरती अपलोड केलेले आहेत, तर नक्की बघा. आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.